जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. पी एम किसानचा सोळावा हप्ता जो आपल्याला मिळणार आहे याची यादी प्रसिद्ध झाली आहे. पी एम किसानच्या अधिकृत पोर्टलवरती याची अधिकृत माहिती आलेली आहे. लगेच जाऊन चेक करा. सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही ती यादी पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, न स्किप करता. तुम्हाला खूपच महत्त्वपूर्ण माहिती भेटणार आहे. व्हिडिओवर पुढे जाण्या अगोदर चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत पोर्टलवरती यायचं आहे. तुम्हाला क्रोमवरती जाऊन P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिसतील. तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे आणि तुम्हाला फार्मर्स कॉर्नर म्हणून एक ऑप्शन दिसेल. तिथे तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेचसे ऑप्शन असतील. आता मित्रांनो, तुम्हाला state, district, sub district, block, village हे सर्व काही भरून घ्यायचं आहे. तुमचा स्टेट कोणता आहे मित्रांनो, तुमचं राज्य कोणतं आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. ज्या राज्यामधले असाल तुम्ही ते राज्य तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. तुमचा जिल्हा तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. ज्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता किंवा ज्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचं शेत आहे तो जिल्हा तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे आणि ब्लॉकमध्ये देखील तुम्हाला तुमचा तालुका डबल एकदा निवडून घ्यायचा आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली तुमचा जो गाव आहे त्या गावाचं इथे टाकायचं आहे. मित्रांनो, जे काही तुमचं गाव असेल तो गाव इथे टाकून द्यायचं. लिस्ट तुम्हाला इथे खाली स्क्रोल करायचं, तुम्हाला सर्व काही लिस्ट भेटून जाईल. मित्रांनो, तुमचं जे काही गाव असेल ते या लिस्टमध्ये येऊन जाईल. मित्रांनो, पुन्हा एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही गेट रिपोर्टवरती क्लिक करसाल तुम्हाला सर्व जे काही लिस्ट असेल, जे काही नाव असतील, सर्व नाव तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का चेक करा आणि पी एम किसानचा सोळावा हप्ता जेव्हा केव्हा येईल, त्याची जेव्हा केव्हा तारीख ठरवली जाईल तेव्हा देखील आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ टाकण्यात येईल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन अपडेट्स मिळत राहतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.